लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जिल्हा परिषद डोंगरगाव शाळेला लागली पाण्याची गळती. चिमुकले विद्यार्थी घेत आहेत धोकादायक इमारतीमध्ये शिक्षणाचे धडे. यवतमाळच्या महागाव तालुक्यातील डोंगरगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना धोकादायक शाळेच्या इमारतीमध्ये शिक्षणाचे धडे घ्यावे लागत असून याकडे शिक्षण विभागाचे सर्रास दुर्लक्ष होत आहे. महागाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या डोंगरगाव येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत 1 ते 8 वर्ग असून यातील पहिली ते चौथीपर्यंतच्या वर्गखोल्यांची इमारत पूर्णपणे जीर्ण झाली असून इमारतीच्या स्लॅबला भेगा पडल्या असून स्लॅब जीर्ण झाला असल्यामुळे त्यामधून पावसाच्या पाण्यामुळे त्या इमारतीला गळती लागली आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना या जीर्ण झालेल्या खोल्यांमध्ये शिक्षणाचे धडे घ्यावे लागत असून याकडे शिक्षण विभागाचं दुर्लक्ष होत असल्याने कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन नवीन इमारतीचे बांधकाम करून देण्याकरिता शाळा व्यवस्थापन समितीचे गटविकास अधिकारी, पंचायत समिती महागाव यांच्यासह शिक्षण मंत्री, यवतमाळ जिल्हा पालकमंत्री, खासदार, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यवतमाळ यांना निवेदन देऊन शाळेची नवीन इमारत बांधकाम करून मिळणे याबाबत मागणी करण्यात आली. परंतु आजही शाळेची परिस्थिती बिकट असून पावसामुळे होत असलेल्या गळतीच्या वर्गखोल्यांमध्ये शिक्षण घ्यावं लागत आहे. ही मात्र शोकांतिकाच म्हणावी लागेल. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.